हॅलो, आणि आज ऑफिसमधून मी लवकर निघाले होते, त्याच्यामुळे म्हटलं आज डेली व्लॉग शूट करू. सो स्टेशनवरून घरी जाताना मी व्लॉग सुरू केला, कारण खूप दिवस झाले मी व्लॉग शूट करत नव्हते म्हणून. सो जाता जाताच ना ऑफिसच्या म्हणजे स्टेशनवरून जाता जाताच एक भाजी मार्केट आहे, स्टेशनच्या खूप जवळ आहे. सो जाताना मी भाजी घेऊन गेली संध्याकाळसाठी, काहीतरी छान फ्रेश भाज्या असतात तिकडे ह्या मार्केटमध्ये. सो त्या भाज्या मी घेऊन गेले.
सो जस्ट मी पोहोचले आता घरी आणि खूप जास्त थकली आहे मी. ट्रेनचा प्रवास म्हटलं ना खूप थकतं, पण मग कसं आहे मुंबईमध्ये ट्रेनच बरं पडतं, कारण ट्रॅफिक वगैरे ह्या गोष्टींमुळे जर तुम्ही रोड ट्रॅव्हलिंग चूज केलं तर ट्रॅफिकमुळे खूप अडकतं. सो त्याच्यामुळे बेटर आहे की ट्रेनने थोडंसं गर्दी वगैरे असते पण मग लवकर पण पोहोचतं रोड ट्रॅव्हलिंगपेक्षा. सो आता मी आली आहे आणि आज जसं की मी म्हणजे आज मी लवकर आली आहे ॲक्च्युली ऑफिसमधून, कारण आम्हाला सगळ्यांनाच लवकर सोडलेलं काम नव्हतं त्याच्यामुळे लवकर सोडलं आणि माझं खूप डोकं दुखत होतं. सो मग त्याच्यामुळे मग म्हटलं आता येऊन आराम केलेला बरा. अदरवाईज एवढं लवकर जर सोडलं असतं तर मी कुठेतरी बाहेर फिरायलाच गेले असते, मार्केट गेले असते मार्केटमध्ये किंवा कुठेतरी. पण मग म्हणून थोडंसं डोकं दुखतंय म्हणून मग मी आता विचार करते की मी थोडासा आराम करेल. Let's see, mobile बघत स्क्रोल करत जर बसले तर सांगता येत नाही. आता सहा वाजलेत आणि झो आता झोपले सातपर्यंत उठले तर पुढची कामं होतात. आणि आज मला थोडेफार कपडे पण परत धुवायचे आहेत, साचलेले होते ते मी मागेच धुतले बऱ्यापैकी, पण तरी पण आज धुवायचे आहेत. सो आता थोडा आराम करते आणि मग पुन्हा परत पुढे ब्लॉग कंटिन्यू करते. आणि अजून एक गोष्ट, मी रिसेंटली माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केला होता, मंगळसूत्र, जराकीचं जे मंगळसूत्र आहे त्याचं मी अनपॅकिंग तुम व्हिडिओ शेअर केला होता आणि त्याच्यावर खूप छान छान कमेंट्स आलेल्या आहेत. म्हणजे खूप लेडीजनी त्याच्यावर मस्त मस्त कमेंट केले, त्यांचे एक्सपिरियन्स शेअर केले. सो मला खूप छान वाटलं त्याबद्दल आणि मी असं सहजच तो व्हिडिओ टाकलेला. सो इथं मी पण आता हे हेच मी मंगळसूत्र आहे ॲक्च्युली ते, आणि आता जवळपास वीस दिवसांपासून मी पर घालत असेल हे मंगळसूत्र कंटिन्युअसली. ते सध्या त्याने ते इन्स्ट्रक्शन दिलेले गरम पाण्यात, पण मला ते पण ट्राय करायचं होतं. सो मग मी गरम पाण्यातसुद्धा याला यूज करते. नक्कीच थोड्या दिवसानंतर यूज करून मी याचा रिव्ह्यूसुद्धा शेअर करेन. तेव्हा फक्त अनपॅकिंग होतं खरं तर, ॲक्च्युअल रिव्ह्यू, क्वालिटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मी नक्कीच लवकर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. गुड इव्हनिंग गाईज. आणि जसं मी म्हटलं मी थोडंसं झोपते आणि झोपायला लागलेली मी थोडंसं आणि डोळा लागायला लागला तर लगेच आईचा फोन आला. सो मग मला जाग आली आणि आता काही झोप येत नाही, तसं पण सात वाजलेत आता ऑलमोस्ट, म्हणून म्हटलं मग आता उठतेच, कारण झोपायचं म्हणजे मला ना अवेळी झोप शक्यतो येत नाही.
म्हणून म्हटलं उगाच झोपायचा प्रयत्न न केलेलाच बरं. आणि जे आहे इकडं माझं अजून पण डोकं दुखायचं काही थांबलेलं नाही आहे. माहीत नाही का अचानक दुपारपासनं ही साईड खूप जास्त दुखती आहे. आणि हे माझं डोकं असं तेव्हा दुखतं जेव्हा मला सर्दी होणार असते तेव्हा. सो असं होऊ नये, कारण सर्दी माझी लवकर जात नाही. सो मी आता म्हणजे आता मी विचार केला की डोकं उतरलं नाही, थोडासा चहा घेते. तसं मी चहा घेणार नव्हते, पण तसं मला डोकं दुखणं काही थांबणार नाही म्हणून मस्त चहा घेते. आणि आता माझ्याकडे नाही आहे अद्रक, आणि डोकं दुखते म्हटलं अद्रक तर पाहिजे. मग मी आता समोरच्या काकूंकडून अद्रक घेऊन येते उसनी. तर आमच्या ज्या बाजूच्या काकू आहेत ना, त्या खूप चांगल्या आहेत, त्यांच्याकडून मी अद्रक उसनं घेऊन आली. म्हणजे जर काही नसेल ना तर असं काही लागलं वगैरे तर देतात. सो हे छान पडतं, कारण आमच्याकडे रूमवर राहत असल्यामुळं फ्रीज वगैरे काही नाही आहे, म्हणून मग जर काही लागलं तर आम्ही त्यांच्याकडून घेतो आणि स्वतःच्या मुलीसारखंच आम्हाला ते काही लागलं वगैरे तर देतात. सुरुवातीला तर मला म्हणजे ऑकवर्ड व्हायचं मागायला जायला, पण आता सवय झाली आहे. सो मी काही लागलं तर त्यांच्याकडे जाऊन घेत असते. सो आता आणलं आहे अद्रक आणि चहा घेते तरच मला थोडंसं बरं वाटतं. तर हा कप ना तुम्ही माझा, जर तुम्ही माझे कधी अगोदरचे व्हिडिओज बघितले असतील, एवढं कॉन्फिडन्सने मी नाही बोलायला पाहिजे की तुम्ही हा कप बघितला असेल, कारण अजूनही एवढी फेमस नाही झाली आहे की सगळेजण माझे सगळेच व्हिडिओ जाऊन बघतील. पण तुम्ही जर कधी चुकून चुकून माझा कुठला व्हिडिओ बघितला असेल त्याच्यामध्ये हा कप तुम्ही बघितला असेल. आणि जेव्हा मी ह्या कपातून चहा पिते ना, मला योगेशची खूप जास्त आठवण येते. ते तर नेहमीच येते, पण कप बघितलं की आणखी येते, कारण हा कप आम्ही सेम घेतला होता दोघांनी. नीरूच्या फ्लॅटवर जेव्हा राहायचो तेव्हा आम्ही हा कप डी आय वायमधून घेतलेला, दोघांचं सेम होतं आहे. आणि सकाळी सकाळी मस्त उठून म्हणजे उठ उठल्यानंतर आम्ही हे कपातून असं चहा प्यायचो. तर आता मी योगेशसोबतचा टी मिस करत आहे सध्या. सो लक लवकरच होईल भेट आणि लवकरच पुन्हा एकदा एकदा ॲक्च्युअलमध्ये योगेश तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये लवकरच बघायला भेटतील. सो असं आहे. तर तोपर्यंत तर असंच मला एकटीला चहा प्यायला लागणार. तर आता जेवणाची तयारी आम्ही सुरू केली आणि जेवणाचा मेनू आजचा खूप जास्त सिम्पल आहे. आम्ही फक्त डाळ भात खाणार आहोत आज रूमवर, मी आणि फक्त एक मैत्रीण रेश्मा, तिला तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओजमध्ये वगैरे बघितलं असेल, आम्ही दोघीच आहोत. सो म्हणून म्हटलं आज थोडंसं सिम्पलच जेवण बनवून, तिलाही थोडंसं बरं वाटत नाही आणि मलाही डोकं माझंही डोकं दुखतंय, जास्त काही बनवायची कॅपॅसिटी नाही आहे, म्हणून फक्त वरण भात करणार आहोत. सो इकडे वरणाचं मी कुकर लावलेलं आहे आणि जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या वगैरे होतात म्हटलं तोपर्यंत पटकन कपडे धुवून घेते, म्हणजे मग ते वाळतील रात्रभर.
Blinkitचा मी आजकाल खूप जास्त पुरेपूर वापर करत आहे, तो म्हणजे माझा मेकअप प्रॉडक्ट ऑर्डर करण्यासाठी, कारण ॲमेझॉन किंवा दुसरे कुठले नायका वगैरे इकडून वेबसाईटवरून ऑर्डर करून वेट करत बसण्यापेक्षा म्हटलं हे इन्स्टंट येतं फिफ्टीन मिनिट्समध्येच. सो मग मी तिकडूनच मागवलं आणि बऱ्याच वेळा रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला हे प्रॉडक्ट छान ऑफरमध्ये भेटतं. सो स्विस ब्युटीचं हे मेकअप फिक्सर मी मागवलं होतं, जे की खूप छान आहे. याचे रिव्ह्यूज मी खूप ऐकलेले आहेत, मस्त आहे. सो मग मी ते इकडे फिक्सर मला मागवलं, माझ्यासाठी मागवलं होतं.
अरे सुटलेत.
साफसफाई, रूमची साफसफाई.
सॉरी. तेच. हे तू रेकॉर्ड करायला सुरू पण केलं. वा.
गाईज, ऑफिसमधून आल्यानंतर असाच अवतार असतो, हे मान्य करायला पाहिजे.
असं.
काय प्रॉब्लेम नाहीये, चालतं. माझा पण तसं आहे, खराबच आहे, <laughs> खराबच आहे.
हो.
तर आम्ही सगळ्यासोबत आज स्टेशनच्या बाहेर पडलो ऑफिसमधून येताना. आमचं ऑफिस एक नाही आहे, सो सोबत आलो आणि आता थांबलो आम्ही burger
burger king. Burger king.
Jumbo jumbo किंगला, कारण माझ्यासाठी पार्सल घ्यायचं आहे बर्गर. आणि ह्या दोघे खाणार आहेत पुढे एक रेस्टॉरंट आहे तिकडं चायनीज, पण मला चायनीज खायचं नाही म्हणून मी इथून बर्गर पार्सल घेणार आहे.
नाही, मयुरीचा ॲपेटाईट
मयुरीचं काय
छोटंसं एवढंसं.
ॲपेटाईट. हां, मला व्हिडिओ करायचा होता तरी ह्यांना एवढी भूक लागलेली की मला व्हिडिओ करू दिला नाही. आणि बघा कसं खात आहे. कधीपासून उपाशी होता का?
दुपारपासून.
दुपारपासून. वा, काय म्हणे दुपारपासून. तर आम्ही जेवण करून घरी आलेलो आहोत. जेवण बाहेर आज याच्यासाठी याच्यामुळे केलं कारण आम्ही करत आहोत रूमची शिफ्टिंग. हा जो आमचा फ्लॅट आहे सो तो आम्हाला शिफ्ट करायचा आहे. माझं सध्या असं जीवन झालं आहे ना, कुठे घेते मी समोर. सध्या लाईफमध्ये इकडून तिकडं तिकडून इकडं हेच चालेल लाईफमध्ये. माझं खूप सारे शिफ्टिंग होतं आहे. आता हा फ्लॅट जो होता आमचा तो ॲक्च्युली सेल केला आहे ओनरने, म्हणून मग आम्ही तिकडे शिफ्ट होत आहोत. सो तिकडचं ॲग्रीमेंट होतं म्हणून आम्ही आज तिकडे गेलेलो. उशीर झाला ऑफिसमधून येताना, म्हणून मग जे आहे आता म्हणून मग आम्हाला उशीर झाला आणि म्हणून बाहेर जेवण केलं.
बाहेरून आल्यानंतर फेस वॉश करण्या अगोदर सगळ्यात पहिले मी माझा मेकअप किंवा जो काही डर्ट असतं दिवसभराचं फेसवर ते रिमूव्ह करते मेकअप रिमूव्हरने. आणि त्यासाठी मी हे गार्नियरचं मायसेलर वॉटर यूज करत आहे सध्या. आजकाल डबल क्लिन्झिंग मेथड खूप साऱ्या इन्फ्लुएन्सर्स किंवा मेकअप आर्टिस्ट वगैरे यूज करतात. त्याचं रिझन असं की आपल्या चेहऱ्यावर थोडाफार जो काही मेकअप असतो किंवा डर्ट असतो ते फेस वॉशने रिमूव्ह होत नाही तितकं. सो त्याच्यामुळे फेस वॉश करण्या अगोदर आपण अशा पद्धतीने कुठलंही मेकअप रिमूव्हर यूज करून हे आपण क्लीन करू शकतो छान. मी अगोदर झुडिओचं यूज करायचे, पण त्याने मला स्किनवर खूप इरिटेशन होत होतं, त्याच्यामुळे हे सेन्सिटिव्ह स्किनसाठी आहे गार्नियरचं मायसेलर वॉटर, म्हटलं आपण ते यूज करू आणि खरंच खूप छान आहे. मेकअपसुद्धा खूप लवकर फेसवरचा रिमूव्ह होतो याने.